नमस्कार, मी अभिनेत्री मोनिका राठी, म्हणजे तुमची सर्वांची लाडकी कॉन्स्टेबल मंजू.
नमस्कार, मी अभिनेता vaibhavkadam म्हणजे तुमचा लाडका सत्यजित सुर्वे सत्या. अ, तर आज आम्ही इथे आलो आहे. आम्ही ॲक्च्युली सन मराठीतर्फे म्हणजे आमच्या सन मराठीच्या कुटुंबाचा गणेशोत्सव साजरा करतो आणि आम्ही सर्व कलाकार धमाल करणार आहोत, डान्स परफॉर्मन्सेस असणार आहेत आणि आम्ही डान्सची रिहर्सलच करत होतो, तिकडून आम्हाला बोलवून घेऊन आले ते लोक आणि आता आम्ही इकडे टास्क करणार आहोत.
नक्कीच टास्क तर करणार आहोत. त्याच्या आधी अ, तुम्ही दमलेले तर दिसतात की किती रिहर्सल तुमची सुरू होती आणि अ, किती परफॉर्मन्स लोकांना पाहायला मिळणार आहेत, काय सांगाल?
ॲक्च्युली सन मराठीवर जेवढे कलाकार आहेत त्या सगळ्यांचे परफॉर्मन्स आहेत. ड्युएट परफॉर्मन्स असणार आहेत, सोलो परफॉर्मन्स असणार आहेत.
येस. अ, गणपती गणेश वंदना असणार आहे जी आमची मैत्रीण करते आणि पहिल्यांदाच सन मराठीवरचे सगळे म्हणजे ऑलमोस्ट सगळे एकत्र परफॉर्म करतायत. तर अ, हा कुटुंबाचा आमच्या सोहळा आहे, नक्की बघा तुम्ही.
नक्कीच. आता गणपतीचा इव्हेंट होतोय, सो तुमच्या आठवणीतलं असं काही गणपतीचं आहे का, म्हणजे लहानपणीचं वगैरे एखादी आठवण?
ऑफकोर्स आम्ही दोघेही सांगलीचेच आहोत आणि मला सगळ्यात आठवणीतलं म्हणजे जेव्हा मी शाळेत होतो त्यावेळेला पूर्वी डेकोरेशन व्हायचे, म्हणजे वेगवेगळी नाटकं व्हायची, लाईव्ह नाटकंसुद्धा व्हायची आणि मूर्त्या मूर्ती अ, मूर्त्यांपासून घडलेली नाटकं पण व्हायची. तर ते आम्ही बघायला जातो जेवणानंतर आणि तो सगळा टाईम स्पॅन आठवतो. आणि गणेशोत्सव म्हणजे महाराष्ट्रातच अख्खा जल्लोष असतो आणि अ, सगळ्यात आपला लाडका देव आहे बाप्पा आणि त्यामुळे आपण तेवढ्याच गोडीने तो साजरा करतो. सो खूप आठवणी आहेत. सो बघूया आता. मंजू मॅडम, तुमच्या आठवणी काय आहेत?
हो, सांग. <laughs> तर माझ्या गावी म्हणजे अ, घराच्या बाहेरच एक स्टेज बांधायचं आणि त्यावर नाटक परफॉर्म करायचे. तर दहा पंधरा दिवस आधी त्याची प्रॅक्टिस, ते आम्ही बघायला जायचो. नंतर रात्री जेवण करून पूर्ण सगळी गँग घेऊन गावातून फिरायचो की कुठं कुठं नाटक आहे आणि ते एक आणि एक नाटक बघितल्याशिवाय घरी यायचो नाही आम्ही. हीच ती आठवण.
बरं, गणपती अगोदरचे खूप वेगळे होते, लहानपणी आपण करत होतो किंवा अ, इ- आता आर्टिस्ट बनेपर्यंत खूप वेगळी लाईफ होती आणि आता कसं वाटतंय, कारण आता असतं ना की मंडळामध्ये बोलवलं जाणं, तर लाईफ चेंज झाले असं वाटतंय का?
हा, ऑफकोर्स चेंज झाले आहे, कारण मी अ, मंडळात जेव्हा आमचं सांगलीत घराजवळचं जे मंडळ आहे तिथं आम्ही अ, म्हणजे बारीबारीने झोपायचं असायचं मंडळात. म्हणजे आज ही दोघंजण झोपले आहेत, उद्या हे दोघंजण झोपणार आहेत. तर आम्हाला लहानपणापासून असं असायचं की बाबा मी झोपतो. जसं मोठं व्हायला लागलं की व्हायला लागलं, बाबा तू तू झोप, तू झोप, तू झोप असं व्हायचं. पण लहानपणी असं व्हायचं की मंडळात झोपायचं आहे, बाप्पाच्या पायापाशी झोपायचं आहे. तर ते होतं असायचं. आणि आता शूटमुळे जास्त वेळ घरी देता येत नाही किंवा घरी जाता येत नाही. गणपतीत जरी गेलो तरी दोन तीन दिवसात लगेच परत यावं लागतं. तर ती ख- त्या गोष्टीची खंत वाटते.
पण आहेत, बऱ्याच गोष्टी चेंज झाल्यात.
ऑफकोर्स चेंज तर खूप झालंय आणि हाही फायदा आहे की आता आर्टिस्ट म्हणून वावरतोय तर आम्हाला आवर्जून बोलवतात मंडळात. ती एक चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी की वेळात वेळ काढून तिथं तरी ॲटलिस्ट जायला मिळतंय आम्हाला.
करेक्ट.
बरं, शाळेत असताना आपण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करत असतो, वेगवेगळे काही ना काही बनवत असतो. आज तुम्हाला एक वेगळा तसाच टास्क आहे, तुम्हाला क्ले दिलेला आहे, सो त्याचा गणपती बनवायचा आहे. सो कोण प्रो आहे असं तुम्हाला वाटतंय की कोण पटकन करू शकतोय?
दोघांनी वेगवेगळे बनवायचे.
येस.
मी मी
आभाळ सार.
सो याच
बाप्पाला अजिबात आवडणार नाही मी असं काही केलं तर, त्यामुळे आम्ही दोघं मिळून एक बनवतो.
नाही, तू ट्राय करू शकतोस असं वेगळं काही.
हा, ट्राय तर करू शकतो. Let's see काय होतं, कारण मी मी कलेत चांगला आहे पण चित्रकलेत चांगला नाही.
ही चित्रकला नाही.
चित्रकला नाही आहे,
काय मूर्तिकला.
एक
क्ले कला, क्ले कला, मूर्तिकला.
सो रेडी आहात दोघे?
ठीक आहे, ट्राय करू. हा मला कपडे धुण्याचा साबण वाटतोय ऑनेस्टली. त्याचा आकार जर तुम्ही बघत असाल इथे, असं वाटतंय की मी ब्रँडचं नाव नाही घेऊ शकत,
टाइमपास करू नको तू.
पण हा कपडे धुण्याचा साबण वाटतो मला.
बरं वैभव, याच्या आधी कधी बनवला होतास?
नाही रे, मी मी क्ले हा प्रकारासोबत कधीच आयुष्यात खेळलेलो सुद्धा नाही.
मी मी बनव. पण
मी चिखलात खेळलो, मातीत खेळलो, क्ले वगैरे ही वेगळी माती आहे, रंगीत माती आहे.
ही वेगळी माती आहे.
ठीक आहे, let's try. काय अग- स्पर्धा आहे का आधी बनवायचं वगैरे असं काय आहे का त्यात? आधी बनवायचं वगैरे असं काय नाही आहे ना?
नाही,
नाही ना?
ऐक ना, कलर संपला रे. सोम दुसऱ्या कलरचे लाव.
घेऊ शक हा दुसरा कलर घेऊ शकतोस. अजून वेगळा कलर हवा असेल ना तर ते बस.
कॉपी अजिबात करायची नाही.
मोनिका, वेगळा अजून कलर हवा असेल तर तिकडे जा.
विघ्नहर्ता बाप्पा विघ्नहर्ता.
नाही रे, टेडी बिअर झाला.
टिप्स घेऊ शकतोस तू, कोण प्रो असेल त्याच्याकडे.
मी खूप ओव्हर कॉन्फिडंट होते, मलाच टिप्स द्या आता जरा.
प्रथम तुला वंदितो कृपाया.
मी वेगळे कलर घेऊ शकतो.
गजानना.
मोनिकाने बाप्पाचे कान बनवलेले आहेत.
मी खूप ऍक्च्युली छोटं छोटं केलंय. Let's see काय होतंय.
स्पीड बघता मोनिका उंदीर पण बनवेल असं वाटतंय. काय होतंय?
उंदीर बनवते ना, काय बाप्पा झाला की लगेच.
गणपती बाप्पा माफ कर रे मला.
बघा.
बरं, यावेळी सेटवरती गणपती विराजमान होणार आहे.
हो,
हो नक्कीच, लास्ट टाइम पण केलं होतं.
मागच्या वर्षीची काही आठवण तुम्हाला शेअर करावीशी वाटते?
मागच्या वर्षी घरी जाता आलं नव्हतं, याचं खूप वाईट वाटलेलं एकतर. पण सेटवरती गणपती बसवला होता आम्ही आणि सगळे एकत्र येऊन जे काय आम्ही ताव मारलाय फराळांच्या पदार्थांवर.
लवकरच एक मोठा सिक्वेन्स आम्ही शूट करणार आहोत. अं, सत्या नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की खूप अडचणीतून गेले सत्याने मंजू, पण आता खूप हॅप्पी काहीतरी घडणार आहे, खूप छान काहीतरी घडणार आहे. तुम्हाला बघून मजा येईल. मी आता एवढा बिझी झालो नाही बनवणार.
माझा झाला.
हा,
येस, विथ उंदीर मामा.
उंदीर पण बनवून झाला.
हे बघ, हा उंदीर.
नाईस.
पण तू ऍक्च्युली प्रॉपर डिटेलिंग करतोयस, मी थोडं
मी जेव्हा काही करतो तेव्हा ते असं करतो, ते बेस्ट इन the world असतं. त्यामुळे डिटेलिंग हा माझा.
करतोय. तुम्ही सांगा, बघूया आपण काय बेस्ट आहे.
मोनिका मोदक सुद्धा सुद्धा होऊन जाईल.
मदत करू का तुला मी?
हा करा ना.
मोनिका, अशी माहेरची काही आठवण?
माहेरची तीच मी मगाशी सांगितलं ना, माझ्या गावी नाटकं वगैरे प्रचंड, गल्लीत प्रत्येक गल्लीत एक नाटक. मग आम्ही फिरायचो रात्रभर, कोणी विचारायचं नाही घरी कधी येणार आहे, काय येणार आहे. मस्त सगळे नाटक बघून दुसऱ्या दिवशी परत मिरज म्हणून एक गाव आहे माझ्या गावापासून, तिकडचे नाटक बघायला जायचं.
बरं, यावेळी बाप्पाकडे जर जर काय मागायचं झालं तर काय मागाल यावेळी?
बाप्पाकडे माझ्या सगळ्या जवळच्या लोकांना व्यवस्थित ठेव, सगळ्यांची प्रगती होऊ दे आणि मला जास्तीत जास्त काम करायचं बळ दे, बस.
आणि नेहमी टीआरपी नेहमी मालिकावर टॉपवर ठेवली.
हा, मालिका तर टॉपवर पाहिजेच.
बरं, आरत्या कोणाकोणाला पाठ आहे?
मला पाहिजे कुठली सुख करता ना का सगळ्या?
सगळ्याच आरत्या येतात? सगळ्या येतात.
हा, मला पाठ सगळ्या नाही, शंकराची पाठ आहे, गणपतीची पाठ आहे, दुर्गा माताची पाठ आहे.
सगळ्या नाही. शंकराची पाट आहे, दुर्गाची,
त्याच्यानंतर
बरं, गणपती म्हटल्यावरती सगळ्यात आधी माइंडमध्ये काय काय आठवतं?
मोदक.
मला बबलू हत्ती आठवतो गणपती म्हटल्यावर, कारण मला बबलू हत्ती आठवतो गणपती म्हटल्यावर, कारण मी लहान होतो तेव्हा आम्ही अर्थातच सांगलीचं गणपती मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि आम्ही संकष्टीला जायचो, गणेशोत्सवात जायचो आणि तिकडे हौस ही असायची की बबलू हत्तीच्या जवळ जाऊन बसायचं आणि त्याला खाताना बघायचं, त्याला आंघोळ घालत असतील तर ते बघायचं, तर त्याला बघत बसायचं.
हा, सांगलीचा.
तर त्या बबलू हत्तीची आठवण येते मला गणपती.
मोदक खायला आवडतं, बनवायला सुद्धा आवडतं तुला?
बनवले नाही आहेत मी ऍक्च्युली, पण माझी सासू खूप छान मोदक बनवते.
मी माझा बाप्पा झालेला आहे.
यावेळेस खायला नाही मिळणार आहे, पण मला बघूया, मिळाल तर मस्त मजा येईल. वाव,
सुंदर बाप्पा बनवलेला आहे. बरं, अं, आता गणपतीचा माहोल सुरू आहे किंवा गणपती येतेच आहे, सो एखादा गाणं लगेच माइंडमध्ये यायचं का? कुठलं गाणं असेल त्याची दोन ओळी.
गाणं
गणपतीचं कुठलं डोक्यात येते
ते गाणं मला खूप लहानपणी आवड आवडायचं. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात माळा. ते गाणं मला आठवतं.
जायचंय.
गायचंय परत एकदा पप्पा चिडतील माझ्यावर, प्लीज असलं काही करून.
गाणं म्हणायचं
गाणं मोनिका ॲक्च्युली खूप सुंदर गाते, तिचा उत्कृष्ट आवाज आहे, ती जेवढी सुंदर दिसते तेवढीच तेवढंच गोड तिचा गळा आहे, तर ती गाणं गाईल.
अजिबातच नाही, मला येत नाही पण हे गाणं. आ देखेंगी तेरी राहें, प्यासी प्यासी निगाहें, तू मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, फिर से जलवा दिखाना है, सब तेरा दर्शन पाएंगे, चैन तब हमको आना है, मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
दुसरं गाणं गा ना, तुला येतं ते गा. हमको मोरया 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 रे बाप्पा मोरया. मला आवडलं हे जे काय मी बनवलं ते. मला वाटलं नव्हतं मी असं बनवेन, पण मी आम्हा दोघांचाही बाप्पा बघितले आहेत.
नाईस, छान बनवलं.
तुम्हाला आमच्या दोघांपैकी जास्त बाप्पा कोणाचा आवडला आहे, कोणाचा आवडला आहे हे कमेंट करून सांगा आणि मग बघूया कोणाचा आवडला आहे त्यांना.
हा, बघूया ना.
बघत राहा Star Media Marathi आणि बघत राहा कॉन्स्टेबल मंजू रोज रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
सन मराठी.